नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आता गणपती जवळ आलेले आहेत, तर म्हटलं चला गणपतीची शॉपिंग करूयात. आता काही ना कसं बाहेर जाणं कामाच्या निमित्ताने जमत नाही, तर म्हटलं चला आपण online shopping करूया. तर मी काही प्रोडक्ट्स मागवलेले आहेत मीशोवरून. तर हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, एवढे सगळे पार्सल मागवलेले आहेत गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर त्याचा रिव्ह्यू शेअर करूयात की कसे आलेत आणि याची क्वालिटी कशी येते, मग तुम्ही घेऊ शकता. आणि सगळ्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर चला पहिलं पार्सल खोलूया, काय आहे पूर्ण माहीत नाही मला. आणि सगळ्या वस्तू आपल्या बजेटमध्ये 150 ते 200च्या रेंजमध्येच आहेत. हां, तर हे प्लास्टिकमधले दिवे आहेत, हे पाण्यावर चालणारे आहेत, सेन्सर चे आहेत. ह्याच्यावरती जर पाणी टाकलं तुम्ही तर ते पेट घेणार आहे. तर आपण ह्याचा लाईव्ह बघूयात. ह्याच्यावर पाणी टाकलं तरी पेटतात आणि ह्याच्यावरती जर तुम्ही हात लावला नाही बघा, तरी पण तुम्हाला दिसतंय की नाही तर माहीत नाही व्हिडिओमध्ये, पण हे बघा बोट लावलं की दिवा लागतो. तर याच्यात पाणी टाकायचं आणि मग ते दिवे पेटतात. तर हे खूप छान वाटतं, कारण हवेने दरवाजात वगैरे आपण किंवा रांगोळीवरती जर लावले तर हवेने ते विझून जातात आपले तेलाचे दिवे. म्हणून हे दिवे अफोर्डेबल प्राईजमध्ये आहे. मी ते तुम्हाला सगळ्याचे स्क्रीनशॉट पण देईल की किती रुपयाचे आहेत, कारण एक्झॅक्ट मला आता आठवत नाही आहे की किती रुपयाची कोणती वस्तू आहे ते. दुसरं पार्सल ओपन करूया, यामध्ये काय आले ते. वाव, खूप सुंदर असे लोटस आहेत हे. तर हे 250च्या रेंजमध्ये असं काहीतरी आहेत वाटतं. खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि क्वालिटी पण खूप छान आलेली आहे ह्याची. क्वांटिटी बघूयात, 8 पीस आलेले आहेत 250 रुपयामध्ये. तर छान आहे, हे तुम्ही घेऊ शकता. तर चला आपलं तिसरं पार्सल आहे. हे लाईटचे दिवे आहेत I think. हां, तर हे मी दिवे घेतलेले आहेत, हे फक्त बटनावरती स्टार्ट होतात. बघूया आपण ओपन करून लावून. अशा प्रकारचे हे दिवे आहेत आणि हे असे लागतात, बघू शकता. हे 12 पीस आलेले आहेत. आता हे एक प्रोडक्ट आहे. हे पण दिवे आहेत.
ह्याचं पॅकेजिंग छान आहे. तर मला सिस्टम माहीत नव्हती. इथे असं ह्याला खटका आहे आणि इथे पण दिलेलं आहे साईज. तर ह्याच्यात आपण प्रेस करून हे बल्ब जसं करतो तसं हे करू शकतो. आणि आता मी ह्याचं तुम्हाला एक डेमो दाखवते, नंतर तुम्हाला पूर्ण दाखवते पण. तर समजा ही लाईट मी लावली आणि ही जर ह्यामध्ये ठेवली आणि यात जर लावली तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसते. तर ह्या बल्बचा ह्यासाठी सुद्धा उपयोग होऊ शकतो. त्यानंतर ह्या आहेत गोंड्याच्या माळा. तर ही 20 रुपयांपेक्षाही कमी रुपयांना पडलेली आहे गोंड्याच्या माळा. तर ह्याची क्वांटिटी मला माहीत नाही किती आहे एक्झॅक्ट, पण मी तुम्हाला इथे फोटो लावून देईल, तर तुम्ही पाहू शकता. तर ह्या गोंड्याच्या माळा मी मागवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता, छान आलेत. आता हे पॅक केल्यामुळे हे फुलं थोडीशी हे झालेत, पण आपण जर त्याला असं हे केलं तर ती छान दिसणार आहेत. तर ह्या किती आल्यात आपण बघूयात. म्हणजे I think 10 piece आलेले आहेत अशा प्रकारचे. तर छान आहेत या. ह्या पण तुम्हाला घ्यायच्या असेल तर मी सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आता हा मी एक पडदा मागवलेला आहे डायरेक्ट गणपती डेकोरेशनसाठी. ज्यांना वेळ मिळत नाही किंवा घाईमध्ये पटकन आता काय डेकोरेशन करायचं जर सुचत नसेल तर हा पडदा तुम्ही मागवू शकता, कारण ह्याला सगळे डिझाईन रेडीमेड आहे, फक्त तो तुम्हाला लावायचा आहे आणि हे करायचं आहे. छान आलेला आहे, क्वालिटी पण छान आहे याची. मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते. तर पाहू शकता इथे गणपती बाप्पाचं चित्र, गोंड्याच्या माळा सगळ्या आहेत. तुम्हाला मी इथे पण लावून दाखवेल. तर हे आपलं पुढचं पार्सल आहे. खूप सुंदर असे 2 दरवाजाचे तोरण आहेत हे मागवलेले. ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता लोटसची डिझाईन आहे, गोंड्याच्या पानं, आंब्याची पानं सगळं आहे. आणि हे आपल्या कुठल्याही सणावाराला आपण दरवाजाला गोंड्याच्या माळा बनवतो, पानं हे शुभ प्रतीक असतं, शुभ मानलं जातं. तर ते मी मागवलेलं आहे तोरण. तर ह्याच्यामध्ये 2 क्वांटिटी आलेल्या आहेत. प्राईज मी इथे दाखवेल तुम्हाला. तर बघू शकता किती सुंदर तोरण आलेलं आहे हे.
क्वालिटी पण खूप छान आहे. हे सगळं वर्क आहे केलेलं विणकाम, तर तुम्ही घेऊ शकता. ह्याची क्वालिटी खूप छान आहे, मला पर्सनली खूप आवडलं. पुढचं पार्सल आपलं आहे हे दिव्यांचं ताट. खूप सुंदर आलेलं आहे. तर आपण ह्याची पॅकेजिंग पण खूप छान आहे. तर आपण हे अनबॉक्स करू. बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेलं आहे, मस्त क्वालिटी पण खूप छान आहे याची. पुढचं पार्सल आपलं आहे धूपदाणी. तर ही खूप सुंदर अशी युनिक नवीन डिझाईनची लेटेस्ट धूपदाणी आहे. तर ती आता आपण ओपन करूयात. तर तुम्ही पाहू शकता इथे क्वालिटी खूप सुंदर आहे आणि असं ओपन करायला आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय हे. बाप्पा पुढे गणपतीमध्ये किंवा इतर वेळेलाही आपल्या घरामध्ये रोजच्या वापरात आपण हे यूज करू शकतो आणि खूप सुंदर दिसतंय. डिझाईन, कलर वगैरे सगळंच खूप सुंदर आहे. आता शेवटचं पार्सल आपण ओपन करूयात. तर ह्या पार्सलची मी खूप दिवसांपासून वाट बघितली, कारण हे मला खूप म्हणजे खूप जास्त आवडलेलं आहे पाहिल्याबरोबर. आणि आता ओपन केल्यानंतर तुम्हीही पाहू शकता की किती सुंदर आहे. म्हणजे हे आपल्याला फुलपात्र आहे, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये परडी म्हणू शकतो आपण ह्याला. हे मेटलमध्ये आहे आणि खूप सुंदर ह्याची क्वालिटी आहे. तर ह्यामध्ये आपण फुलं ठेवू शकतो देवापुढे किंवा मग अंगणातील फुलं पण ह्याच्यामध्ये तोडून आणू शकतो. खूप छान दिसतं. आणि ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा.